या देशातल्या पंतप्रधानाला या देशातल्या मुख्यमंत्र्याला या देशातल्या आमदाराला या देशातल्या खासदाराला या देशातल्या प्रत्येक राजकारण्याला आमचा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही विदेशात जाता जेव्हा तुम्ही हा भारत सोडून विदेशात जाता तेव्हा तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्त घेऊन जाता आणि भारतात परत आल्याच्या नंतर या देशातल्या बौद्ध अनुयायांवर तुम्ही अन्याय अत्याचार करता हा तुमचा दुहेरीपणा या देशातला बौद्ध बांधव चालू देणार नाही आपल्या सर्वांचे लाडके नेते भारतीय बौद्ध महासभेचे डॉक्टर राजरत्न आंबेडकर साहेब यांनी या ठिकाणी एल्गार पुकारून त्या ठिकाणी उपोषण करत आहेत आणि आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलं असेल की राजरत्न आंबेडकर साहेब सारखं मोठं नेतृत्व त्या ठिकाणी उपोषण करत असताना या राज्यातील जुलमी सरकार पोलीस बळाचा कशाप्रकारे वापर करत आहे त्यांचं आंदोलन त्यांचं उपोषण कशाप्रकारे मोडून का मोडत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे आपण पाहत आहोत परंतु या सरकारला आमचं सांगणं आहे आपण जर अशा प्रकारे या लोकशाही असलेल्या भारत देशामध्ये जर अशा प्रकारे आपण एखादा लोकशाही मार्गाने चाललेलं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असाल तर आंबेडकर कुटुंबाच्या किंवा त्यांच्या वारसाला त्यांच्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकठिकाणी आम्ही सराव असं तांडव केल्याशिवाय राहणार नाही आणि जे बोधाचं रूप आहे जे बोधाचं विहार आहे हे बोधाचं विहार तात्काळ आम्हाला ते पूर्ण खुलं करून द्यावं त्या ठिकाणी लाव जे लावलेले सर्व जे तटबंद हे पूर्ण खुले करून द्यावेत आणि राजरत्न आंबेडकर साहेबांच्या ज्या ज्या मागण्या असतील मग ते पवई येथील जे जयभीम नगर आहे जे सातशे पन्नास घर तोडलेले आहेत सातशे पन्नास कुटुंब उद्ध्वस्त केलेले आहेत त्यांचे घर बेशिरा केले आहेत जेसीबीच्या सहाने पूर्ण जमीन दोस्त केले आहेत या सर्व बोद्धांना तात्काळ आपण त्यांना निवासाची व्यवस्था करावी घराची व्यवस्था करावी याचबरोबर चाललेलं जे राजरत्न आंबेडकर साहेबांचं ज्या मागणी संदर्भातलं जे आंदोलन आहे महायुतीचा प्रभाव झाला आणि त्याला सुरू भोगवण्यासाठी ज्या एरियातून मतदान कमी झालं त्या एरियातल्या लोकांची झपडपट्टी पर पाडून टाकली अशा प्रकारचं आम्ही त्या ठिकाणी तो रिलेशन जोडत आहोत कोळीमध्ये हिरानंदाचा ना हिरानंद नावाचा ना जो बिल्डर आहे फार मोठा बिल्डर आणि त्याचे मोठमोठे टावर आहे त्याला ज्या ठिकाणी टावर आपलं उभं करायचं असतील त्याची जमीन असेल ते, ते प्रश्न दुसरा आहे या देशाचा कायदा असा सांगतो ज्या माणसानं सरकारी जमीन असो खाजगी जमीन असो राहण्यासाठी निवासासाठी जर एका ठिकाणी बारा वर्षापेक्षा अधिक काळ वास्तव केला असताना अतिक्रमण केला असेल तर ती जागा त्याच्या मालकीची होती अशा प्रकारचा कायदा देशामध्ये लागू आहे असं असताना चाळीस वर्षापासून ज्या लोकांचे घर त्या ठिकाणी आहेत ते घर पाडून त्या लोकांना बेघर पावसाळ्याच्या तोंडामध्ये पावसाळ्याच्या तोंडावरती केला आणि सहा जूनला घटना घडली सहा जून पासून ही घटना पूर्ण झाकून ठेवली मीडियामध्ये चर्चा नाही कुठल्या प्रकारची चर्चा नाही सगळं तिथलं नेटवर्क बंद केलं सोशल मीडियावर सुद्धा चर्चा नाही काल सोळा तारखेला डॉक्टर राजरत्न आंबेडकर त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस आम्हाला महाराष्ट्रात लोकांना ही घटना घडलेली कळाली म्हणजे एवढ्या प्रकारचा अत्याचार घडून देखील तो अत्याचार दडपण्याचं काम वर्तमान सरकारनं केलेलं आहे आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून इथल्या प्रस्तावित व्यवस्थेला मनवादी व्यवस्थेला जातीवादी व्यवस्थेला भाजपच्या शिवसेनेच्या या सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देत आहोत ज्याप्रमाणे आम्ही या मराठवाड्यातून तुमच्या बीजेपीला शिवसेनेला हदपार केलं तसं का महाराष्ट्रातून तुम्हाला हदपार केल्याशिवाय राहणार नाहीत तुम्हाला या ठिकाणी उभं राहायला जागा सुटवणार नाही तुम्हाला माहित आहे मुंबई महापालिकेमध्ये भाजपचं सरकार या ठिकाणी येऊ शकत नाही मुंबई महापालिकेमध्ये भाजप त्या ठिकाणी सत्तेमध्ये येऊ शकत नाही शिवसेनेसोबत त्यांची फरक झालेली आहे एकट्या सोहळावरती आणि शिंदे गटाला घेतलं का आणि पवार गटाला घेतलं का कोणालाही सोबत घेतलं तरी त्या ठिकाणी महापालिकेमध्ये त्यांना सरकार स्थापन करता येत नाही किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही महापालिकेमध्ये झडपीमध्ये सोहळावरती भाजप सरकार आपलंच त्या ठिकाणी सत्ता स्थापन करू शकत नाही भाजप पक्ष सत्ता स्थापन करू शकत नाही त्यांना माहीत आहे म्हणून गेल्या दोन अडीच वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्यांनी ह्या गुंडाळून ठेवलेल्या आहेत नियम असा आहे की निवडणूक झाल्याच्या सहा महिन्याच्या आत प्रशासन लागू झाल्यानंतर सहा महिन्याच्या आत केवळ सहा महिन्याकरता प्रशासनाचा अधिकार असताना देखील ज्याप्रमाणे इंदिरा गांधीनं त्या ठिकाणी इमर्जन्सी लागू करून या देशात इलेक्शन बंद केले होते या देशामधल्या लोकांचे जे संवैधानिक अधिकार ते खतम केले होते त्याच धर्तीवरती या भाजप सरकारनं या वर्तमान भाजपनं अघोषित प्रकारची या ठिकाणी इमर्जन्सी लागू केलेली आहे आणि ही जी हुकुमशाही आहे हुकुमशाही या देशातल्या इतर जाती समूहाच्या लोकाला समजत नसेल परंतु आम्हाला बौद्ध लोकांना ती हुकुमशाही समजते आणि ही आम्हाला समजलेली आहे आणि म्हणून आम्ही मराठवाड्यातून या भाजपला मिंदे गटाच्या लोकाला डाऊन पॉवर गटाला पॉवरच्या आणि भाजपला देखील हद्दपार केले चुकून एक त्या ठिकाणी औरंगाबादला एक सीट त्यांची आलेली आहे येणाऱ्या काळामध्ये या मराठवाड्यात सोडून द्या महाराष्ट्रातल्या मराठवाड्यात तर आम्ही इथं त्यांना पाऊल देणार नाहीत पण महाराष्ट्रात ना देखील महारा आम्ही अशा प्रकारचं यांना सत्तेमध्ये जाण्यापासून रोखण्यासाठी क्रियाशील बहुत आज आम्ही धार्मिक मुवमेंट मुवमेंटमध्ये आहोत जर आमचा धार्मिक नेता आज त्या ठिकाणी विहारामध्ये जाऊन विहाराच्या जा समोर आंदोलन करत आहे इथलं मुजोर सरकार इथलं मुजोर पोलीस प्रशासन सांगत आहे की आंदोलन करण्यासाठी कोर्टाच्या आदेशांना ओबीसी नेता लक्ष्मण हाके आंदोलनाला बसलेत गावामध्ये एका मराठा नेता एका आंदोलनामध्ये एका गावामध्ये आंदोलनाला बसलेले आहेत मंदिराच्या समोर बसून मनोजरंगेच आंदोलन सुरू आहे मग आंबेडकर बोधविहाराच्या समोर आंदोलन का करू शकत नाही का हा प्रकारचा जातीभेद इथलं पोलीस प्रशासन करत आहे एका जातीला वेगळ्या प्रकारचा न्याय दुसऱ्या जातीला वेगळ्या प्रकारचा न्याय अशा प्रकारची दुटपी भूमिका या सरकारची आहे या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करून आज जरी आम्ही धार्मिक क्षेत्रामध्ये असलो तरी उद्याच्या विधानसभेला आम्ही राजकारणात उतरून विधानसभेच्या मैदानात उतरून इथल्या भाजपला इथल्या शिवसेनेला बेचिरा केल्याशिवाय राहणार नाहीत हे ना लक्षात घ्या साधारण गोष्ट नाही या आमदार तालुक्याच्या ठिकाणी तशी त्या समोर आमचा आवाज जरी आज तुम्हाला लहान वाटत असला तर आवाज हा लहान नाही आम्ही ना काय करू शकतो इथल्या शरद पवारला विचारा इथल्या काँग्रेसच्या लोकांना विचारा काँग्रेस आज झिरो झिरो झालेली होती बोध लोकांना सपोर्ट केला नसता तर त्या काँग्रेसला त्या झिरोमधून पुन्हा उठता आलं नसतं या गोष्टीपासून वर्तमान भाजप सरकारनं भाजपच्या शिल्लेसपाट्या लोकांनी धडा घ्यावं आणि या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जे सगळ्या सगळ्या सध्या स्वतःला लोकशाही व्यवस्थेमध्ये असताना देखील स्वतःला हुकुमशाह समजणारा ढेवरपोट्या फडणवीस या फडणवीसची देखील मस्ती उतरण्याचं काम किराळ्या काळात आम्ही करू आणि त्याची कशी मस्ती उतरवायची त्याचा कसा माग जिरवायचा याच्या त्याचं पूर्ण प्लॅनिंग आम्ही आमच्या अंतर्गत पडद्याआडच्या बैठकामध्ये घेऊन या यावरती भविष्यामध्ये येणाऱ्या तीन महिन्यात चार महिन्यात काम होईल या आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा एक निर्वाणीचाही सरकारला इशारा देणार आहे राजा रत्नांबेडकरांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन न्याय मागण्यासाठी आहे ते केवळ एका व्यक्तीचं आंदोलन नसून तिथल्या सातशे आठशे लोकांच्या कुटुंबाचा विषय आहे फार जिव्हाळ्याचा विषय आहे आठशे लोक आज रस्त्यावरती आले आहेत फुटपाथवरती आले आहेत मुंबईमध्ये घराशिवाय आठशे लोक आठशे कुटुंबा राहणे साधी गोष्ट नाही फार भयान त्या लोकांची अवस्था आहे पियाला पाणी नाही महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीस सत्तावीस इथला पाण्याचा सत्याग्रह केला होता आणि आम्हाला पाण्याचा नैसर्गिकरित्या पाणी मिळणार आहे त्याचा पाण्याचा अधिकार आम्हाला मिळवून दिला होता इंग्रज सरकारला भांडून आज इथलं सरकार इंग्रज सरकार नाही लोकशाही चढणारं महाराष्ट्र सरकार आणि या सरकारनं पाण्याच्या नळाला कुलूप लावलेला आहे लोकांना पाणी पिता येऊ नये यासाठी कुलूप लावलेला आहे एक तीन महिन्याची गरोदर महिला आहे तिच्यावरती लाता बोक मार पोलिसांनी केला लाठीचार्ज केला आणि तिचा गर्भपात झाला ती फार एक एक खून इथल्या पोलीस प्रशासनानं केला त्या खुनाचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झाला पाहिजे अठरा गुन्हा दाखल झाली पाहिजे अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आम्ही आज शांततेच्या स्वरूपामध्ये आंदोलन करत आहोत उद्या भोंगडे साहेब बोलल्याप्रमाणे हे आंदोलन शांततेत चालणार नाही आमचा आमचा जो स्वरूप आहे आमचं जो रूप आहे आमचं रूप इथल्या व्यवस्थेने अनेक वेळा पाहिला आहे भीमा कोरेगावचा इतिहास आज जागा आहे तो सर्वांना ज्ञात आहे इथल्या व्यवस्थेनं याचं भान ठेवावं आणि आमच्या नदीला गुन्हे आम्हाला डिवण्याचा प्रयत्न करू नये अशा प्रकारचं आवाहन करून या ठिकाणी थांबतो जय भीम नऊ